खूप लहान असताना गेलेले, तिची शेती करणं मी बघितलेलं आहे. माझं गाव जालना जिल्ह्यातलं आहे, त्यामुळं माझी भाषा जरा थोडीशी तिकडची, गावाकडची. माझ्या बापाचं घर कसं गोकुळ, माझ्या बापाचं घर कसं गोकुळ, गुण्या गोविंदान राहतय. दूध डेरीला जातय हो, दूध डेरीला जातय, दूध डेरीला जातय हो, दूध डेरीला जातय. पुडीचं दूध कसं गोडीनं खातोय शहरामधला सर, पुडीचं दूध कसं गोडीनं खातोय शहरामधला सर. नाजूक मॅडम साजूक तुपाची वरून सोडती धार. अरे दूध काय जणू मॅडम काढती thank you म्हणतोय वर. शहरात आम्हाला भैया म्हणते किती हा चमत्कार. गाई म्हशी विना किसन कान्हाचं, गाई म्हशी विना किसन कान्हाचं, गोकुळा परिस दुभतय. आमचं दूध डेरीला जातय हो, दूध डेरीला जातय, दूध डेरीला जातय हो, दूध डेरीला जातय. न्हावून धुवून गाई म्हशीची हा देवा परी करी सेवा, न्हावून धुवून गाई म्हशीची हा देवा परी करी सेवा. अंधारात त्यो गोठ्यात निजतो तुम्हाला तुपाचा दिवा. शाळेतलं पोट ढोरा माग जातय अनवाणी पायान जव्हा. तीळ तीळ तुटतय काळीज पाहून लाही लाही त्याच्या जीवा. आमचं फ्युचर रानावनातून, आमचं फ्युचर रानावनातून आपलं करिअर घडवतंय. दूध डेरीला जातय हो, दूध डेरीला जातय, दूध डेरीला जातय. हिंदुस्तान लिव्हर ब्रँडेड कंपनी लई बाई चिकना आटा. मळायला सोपा पचायला सोपा जणू काही बॉर्नविटा. पण शेतात भाऊ गव्हाला बारी देतोय माझा छोटा. मायबी म्हणते जातीन दिवस सबुरी ना घे बेटा. मोत्या परिधान आडतीला आणतो, मोत्या परिधान आडतीला आणतो, घरात मातेर राहतय. दूध डेरीला जातय हो, दूध डेरीला जातय, दूध डेरीला जातय हो, दूध डेरीला जातय. कपड्याची फॅशन तुम्ही करा, माझ्या माईला ठिगळाच लुगड. तुमचा पप्पा सुटा बुटात माझ्या बापाचं बरगड उघड. तुमच्या रॉकीला जीन्सी किती, आमचं गल्ली न पळतय नागड. भाऊबीजीसाठी बहिणी आमच्या कधी नाही केलं झगड. जरी एक एक कपाशीचा बोंड आमचं, एक एक कपाशीचा बोंड आमचं, या जगाची अब्रू झाकतय.
दूध डेरीला जातय हो, दूध डेरीला जातय, दूध डेरीला जातय हो, दूध डेरीला जातय. प्रमोशन झालं पेढे आणा, करा साहिबाच तोंड गोड. जगाच करतो तोंड गोड, त्याच्या उसाचा जळतो फड. तुम्ही करा की तोंड गोड, तिकडं तोंडाचं पळालं पाणी. धन्यान घेतली रानात फाशी, धक्क्यानं मेली राणी. अनाथ झालेलं पाण्यातलं तान्ह, अनाथ झालेलं पाण्यातलं तान्ह, आता कात टाकायला शिकतय. जरी दूध डेरीला जातय हो, दूध डेरीला जातय. धन्यवाद. माझ्या आयुष्यातला हा मला फार बहु.